Daryapur तालुक्यामध्ये गेल्या पंधरा दिवसांच्या उघाडीनंतर आता दोन ते तीन दिवसांपासून पावसाने जोर धरला असून शनिवारी व रविवारी दिवसभर रात्रभर पाऊस सुरू होता. त्यामुळे शेत काही ठिकाणी जलमय झाले असून सांगवाघडा परिसरात तर काल दुपारी अडीच वाजता एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला की शेत सर्व जलमय झाल्याचे शेतकरी सामाजिक कार्यकर्ते ध्रुवा पाटील सगणे यांनी सांगितले. तसेच संपूर्ण परिसरात पाणीच पाणी झाले आहे. एवढेच नाही तर पेरणीसाठी तयार असताना शेतकरी पेरणी करू शकत नाही अशी परिस्थिती पावसामुळे झाली आहे. काही ठिकाणी पेरणी सुरू झाल्याचे चित्र सुद्धा दिसत आहे, तर काही ठिकाणी अद्यापही जमिनीला पोषक असेल असा पाऊस झालेला नसल्याने शेतकरी राजा पावसाची वाट पाहताना दिसत आहे. मात्र आज अनेक ठिकाणी पेरणी सुरू झालेले दिसत आहे. उडीद, मूग हद्दपार होण्याच्या मार्गावर दिसत आहे. याचा पेरा नसल्यासारखा असून यावर्षी पराठी, तूर यावर जास्त शेतकऱ्यांचा जोर आहे. काहीही असलं तरी पेरू जमिनीत पैसा टाकावा लागेल व एकदाचा जुगार खेळावा लागेल असे एका शेतकऱ्यांनी सांगितले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.